पूर्वजांची कृपा जर असेल तर माणूस गरुड झेप घेऊ शकतो. आणि गरुड झेप याचा अर्थ ज्यांनी कृपा केली, ज्यांनी कृपा केली ते पुलावरून चालत गेले आणि ज्यांच्यावर कृपा झाली त्यांनी एका उडीत लंका गाठली. प्रभू रामचंद्राने हनुमंतावरती कृपा केली आणि हनुमंतांच्यावर कृपा करून हनुमंत चालत गेले नाही. हनुमंताने पूल तयार केला आणि त्या पुलावरून चालत रामचंद्र, प्रभू रामचंद्र लंकेत पोचले, पायी पायी चालत गेले. त्यांनीच कृपा केली होती हनुमंतरायांच्यावरती आणि हनुमंत एका उडीत लंका गाठली होती. तशी कोणाची तरी कृपा असावी लागते आणि कृपा असणं फार गरजेचं आहे. परंतु माझ्या मुलांच्या वरती कृपा कुणाची व्हायची आहे? मी बाप आहे. बाप स्वतःच्या मुलासाठी छातीचा कोट करीत असतो, नवे नवे प्राण द्यायला तयार असतो. आमच्या राणी थोरल्या राणी सरकार एका मुलाला जन्म देऊन स्वर्गवासी झाल्या. त्यांचा थोरला मुलगा चंद्रकांत, सूर्यकांत अशी दोन मुलांची नाव आहेत. आणि दोन मुलं आता अगदी मांडीला मांडी लावून ज्याप्रमाणे एकमेक मल्ल एकमेकाला डाव टाकतात त्याप्रमाणे दोन्हीही मुलं एक हात सोन्याचा तर दुसरा हात चांदीचा आहे. पण नेमकं राजगादीवर तर बसवायचं कोणाला हा विचार मी करतोय. का माझ्या थोरल्या मुलाला जर राजगादी नाही दिली तर तो म्हणेल माझ्यावर बापाला अन्याय केला, माझी लहानपणीच आई देवाज्ञा झाली आणि त्याच्यामुळं मला राजगादीवरती बसवलं नाही. माझा विचार आहे थोरल्या मुलाला सिंहासनावरती बसवायचं आणि याच्यातून निवृत्त होऊन प्रभू देवाचं नामस्मरण करायचं. आज दरबारात तोच विषय मांडणार आहे आम्ही, पण दरबारात अजून कुणाचाही पत्ता नाही. गेले कुठं? सेवक
ते पडलं आमचं ते म्हणायचं चौकड जाते ते पडलं की.
आला का लगा? तू का तू कवा आलाय? तू कवा तू कवा आलाय?
कुणाला म्हणतोयस कवालाय?
माग नाही तू आमच्या दोघाचा तू कवा ह्याला म्हणलोय, याला तुला म्हणले माग उभा राहतो ह्याला.
कुणाला तोंडावर कोणाच्या बघतोयस तू?
तो मला म्हणलायत का कोणाला?
आज तुला म्हणलोय.
मग काय नाही, मग विषय सोड. अहो महाराज, ते मला म्हणलाय तू कवालाय, मला म्हणलाय, तुला नव. मला म्हणलाय का?
किती समजून सांगतोयस?
आमच्या दोघाचा विचार चालला, तुम्ही का हाणताय हो? तुम्ही का हाणा?
हा, कधी आला तो? माझ्या तोंडावर बघून बोलतोयस का तू?
काय याला म्हटलं तू का आलायस, मी आधी आलोय म्हटलं लवकर जायला पाहिजे दरबारात. काय विषय काय काय झाले? काय चुकलंय? काय झालंय? काय
सिंहासन कुठं आहे?
यार, ए,
सिंहासन कुठं आहे? सिंहासन कुठं आहे?
ए, सिंहासन
सिंहासन कुठं आहे? सिंहासन.
आज तुझी सर्वाई नेली का काय आहे?
हे सगळं तुझ्यामुळे होतंय, ध्यानात ठेव.
अरे सिंहासन तुम्ही सर्वाई नेलतं का काय?
अरे सारवान हार करायला तयार केलं.
ए, सारोळ्याची वस्तू आहे का ती?
तुमची तुमची वस्तू तुम्ही घेऊन ध्यान ठेवून राहा.
तो ज्ञान नका.
आम्ही आणून देतो की.
हे सगळं मी यायच्या अगोदर झालं पाहिजे.
अहो मी रोज करतोय, तुम्हाला माहिती आहे ना, ह्याच्यामुळे सगळा घाणा झालाय.
म्या काय म्या काय केलं?
आज का वेळ झाला ते?
हे ना सगळं केलं.
नाही नाही आणून ठेवलं.
बरं बसा बसा
ए, पुसून ठेव रे, पुसून ठेव.
बसा तुम्ही, बसा तुम्ही, डोक्याला पश्चाताप करून घेतो.
महाराजांचा अपमान नको, पुसू पुस.
ए,
पश्चाताप.
नीट बोलतो माझ्याशी.
अहो तुम्ही खाली का बसला? खाली का बसला?
अरे का बसलाय?
ए पुसूस तर दम आहे का नाही?
काय मला बोलतो
बारकं पोरगं आहे पटकेना जाऊन बसायला.
अहो मारल्यावर बोंबलायचं नाही.
पुसून ठेवल्यावर महाग फिरून बसावं, बघावं.
काय दम निघतो नाही.
माझ्याशी वर्तणूक व्यवस्थित करायची.
मग आम्ही काय बोललो?
दरबारात यायच्या अगोदर सिंहासन तयार पाहिजे.
ठेवलं ठेवलं.
मी रोज करतो, पण हे ह्याच्यामुळे सगळा घोळ झालाय.
बाळानो,
बाळांनो
बाळानं नव तोंड फासायला होईल.
बाळांनो दात खेळ बसेल दात
आता बार काय का मी बाळा आहे का?
अरे बोलण्याची पद्धत आहे,
बाळानं नेटा काय आम्ही आमच्या आम्हाला झेप नाही.
ऐकून घे.
हा
आमच्या दरबारात तुम्ही नोकरीला आहात, लहानपणापासून नोकरीला आहात.
हाय की. होय होय
तुमच्या आई वडिलांची पुण्याई आणि तुमच्या आई वडिलामुळं तुम्ही माझ्या दरबारात नोकरी करता.
होय
खरंय खरं.
होय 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 कराय करा.
बरं, मला एक सांगा, मला मुलं किती आहेत?
काय आता तुम्ही किती काढले ते आम्हाला काय माहित आहे?
इकडे होय. माणसात माणसात किती दिवस आहे, कधी येणार आहे?
आता मला काय माहित आहे?
चोप काय बोललो वथार मारी बघ. आण खातो का शेण खातो, वसेल आणि भरती त्याला काय भेट्या. तुम्ही किती काढले ती काय बोलण्याची पद्धत झाली? अरे किती काढायची किती नाही काढायची त्यांच्या नेटावर राहिलं.
ए, काय बोलतोयस तू?
अरे तुम्ही आम्हाला कसे विचारताय मला मुलं किती काय?
अरे दरबार तुम्ही कामाला आहात ना?
तुमचं तुमचं रेशन कार्ड तपासून बघा की.
रेशनिंग कार्ड, रेशनिंग कार्ड आम्हाला आहे का? रेशनिंग कार्ड आमचं असतं का? काय पाया पडताय?
मी सांगतो, तू तुझ्यामुळं मी मार खायला लागलोय. त्यांना रेशन कार्ड असतं? अरे नालाय का त्यांचं अजून दारिद्र्य रेषेत नाव नाही.
दारू रेषेत नाव, रेशनिंग कार्ड हे काय लागलंय?
अहो कार्डावर मुलांची नावं कळते आहे का नाही? पण आम्हाला तुमच्या मुलाचे तुम्हाला नाव माहित नाही म्हणजे आम्हाला कसं विचारताय?
आज
अहो ते दरबारात तुम्ही बॉक्स लावले तर तेवढं बंद करा की.
बॉक्स कशाला लावले?
कशाला ते लावलंय साऊंडिंग दरबारात?
त्या बॉक्समुळे सगळा गाणं व्हायला लागले.
त्याच्यामुळे असा घोळ होती. हा ते म्हणते
काय मी काय म्हणतोय ते,
काय
बोला की.
मूल जन्माला येत असत.
हा,
हा ऐका की राव.
आम्हाला कळू द्या, आम्हाला काय म्हणायचं आहे ते, काय बोलायचं आहे ते. हा ए
त्यांनी सांगितलंय तुम्हाला मार सहन झाला पाहिजे, एक एक पिऊन या जावा.
काय म्हणला काय महाराज म्हणला?
मूल जन्माला येत असताना
बर कुठल्या मार्गी येत?
काय म्हणताय तुम्ही?
कुठल्या मार्गी येतं म्हणजे असं कवट्यावर असं हिंगणगावावर येते. मला सांगा त्या औलाद काय शाने नव्हे.
आणि तुझी तरी अवलाद कुठे शानी आहे, मला ते तरी कळू दे.
अहो तुम्ही आम्हाला काय सांगताय? मूल कुठून येतं म्हणल्यावर आता का?
मी काय विचारतोय तो प्रश्न पहिल्यांदा ऐकून घ्या आणि नंतर बोंबला काय बोंबलायचंय ते.
हा काय मध्ये हंबर काय?
मी काय म्हणतो, मूल जन्माला येत असताना
हो हो
आई वडिलाला काय करावं लागतं?
साधा साधा
साधा आहे. तुला काय सुचतंय सांग, नाही तर मी सांगतो. मूल जन्माला येताना काय म्हणला?
आई वडिलांना काय करावं लागतं?
ठीक आहे. आई वडील म्हणजे मी वडील समजाच की, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी वडील समजा की.
हा, मी व-, तू वडील आणि मी तुझा मुलगा. हेच का?
आम्ही आई वडील अरे म्हणते ते मूल जन्माला येताना, मग आता त्याचं उत्तर सांगायला नको काय?
हेच का?
अरे साधा आहे ती, एवढं कशाला त्याला अडकत बसलाय?
काय
प्रश्न विचारला उत्तर देऊन पाटणं मोकळं व्हायचं.
काय सांगते
मूल जन्माला येत असताना आई वडिलांना काय करायचं? साधा आहे.
हा,
पोच्या.
गोच्या म्हणजे ते म्हणतंय भांडण, भांडणानं मूल होतो
बरं ते जाऊ दे. इतक्या खोल तुम्हाला सम-, समजणार नाही, मी सांगतो.
काय बघू दावा.
हे पहा, ऐक काय म्हणतोय ऐक, ऐक मी काय सांगतोय ते.
हे पहा म्हणला. हा हा.
आई मुलाच्या वेळेला किती महिने गरोदर असते?
काय झाले?
आई मुलाच्या वेळेला किती वेळा गरोदर राहते?
किती वेळाला गरोदर नाही, किती वेळा गरोदर राहत नाही सांगतो सांगतो मी नीट आहे.
काय म्हणला?
मुलाच्या वेळेला आई किती महिने गरोदर असते?
नऊ महिने नऊ दिवस साधा आहे.
नऊ महिने दिवस साधा आहे की का का तुमच्यात महिन्यात फरक पडला होता काय?
बरोबर.
काय सात महिन्याची असते.
अरे होय ना आलाय का? त्यांना काय विचारतो? त्यांनी सात महिने आहेत का? तुम्ही सांगा.
मी काय म्हणतोय, मला वेळेत काढू नका.
हा.
मी काय सांगतोय त्या प्रश्नाचं उत्तर द्या. आई नऊ महिने नऊ दिवस गरोदर असते आणि मुलाला जन्म देत असते.
होय.
त्याच्या अगोदर बाप किती महिने गरोदर असतो?
बाप अगोदर किती महिन्याचा गरोदर असतो?
हा,
बाप एक दहा महिन्याचा असेल की.
बरोबर आहे की आईपेक्षा एक महिनावर लोड.
अगदी बरोबर आहे,
आहे का बरोबर? बरोबर आलेला का?
बरोबर आहे.
हा हा.
बाबानो, तुम्हाला सारखं मारणं मला पटत नाही.
अहो काय करता, मारून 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 हाताला शेट आली राजू.
थिएटर म्हणतोय मी, मग थिएटर म्हणतोय की
येतं मग आता त्यांना ते तसलं कमी आहे. नाही, सूज कमी आली.
तिथंच काय बघतोय सगळ्या अंगाला बघ.
नाही नाही, सूज कमी आली हाताची.
आल्या आल्या
माझ्याशी बोलताना वात्रटपणा बोलायचं नाही.
नाही ना कोण तुम्ही आडवं विचारताय.
कोण बोलतोय
तुम्हाला चार ज्ञानाची गोष्टी सांगतोय मी.
हा
तुमचे लग्न झाले?
मग कशाला?
एक बी नाही.
एक बी नाही. पुरुषाची लग्न किती होतात?
आणि मला वाटतं ते तलपूर राहते वाटतं रे.
नाही रे, पुरुषाची लग्न किती होत्यात आता महाराज असं करा की हो, तुमच्यावर ना अंदाज बांधा की.
हा,
आता नालायक उलगडा करून सांग, तुमच्यावर अंदाज म्हणजे महाराजांना कोड्यात टाकलं तू.
कोड्यात नाही रे, म्हणजे घरची लग्न किती बाहेरची किती असं मला म्हणायचं.
नाही त्यांच्या डोक्यात आणून
घरची किती बाहेरची किती म्हणजे
नाही. बरोबर आहे महाराज, मारू नका, तुम्ही प्रश्न विचारला त्यांच्या डोक्यात आणून देऊ.
काय?
अरे डोक्यात हा मग होयच की मग.
एक लग्नाची आई साहेब माहित आहे.
आणि ती दुसऱ्या आहे ती कराडच्या त्यांच्या घरी देवाला तेच की मग.
कराडची कराडची
कोण करायचं आहे?
आयला पहिलं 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 माहेर तुमचं कुठलं?
माझ्या माझं माहेर मला मला माहेर म्हणतोय का? सासरवाडी म्हणना हराम खोरा.
पहिले सासरवाडी कराडकड नव्हती का?
हा,
ती मालकीन वारली वाटतं, ह्या विषय आहे म्हणतो.
हे बघ, मी सांगतो, विनाकारण वाईट बुद्धीला जाऊ नका.
हा बर, नाही नाही,
दोघांनाही सांगतो, तुमची लग्न जर झाली नसतील, तुमची लग्न झाल्यानंतर तुम्ही बायकोसाठी काय करणार?
हा असंच महाराज विचारताय. बरे, आता कशाला तोंडाला तोंड द्यायला? काय म्हणणार म्हणलं तुम्ही?
अरे तुमची लग्न झाल्यानंतर तुम्ही बायकोसाठी काय कराल?
पलीकडे तोंड करा.
काय पलीकडे तोंड करून दाखवतेस मला?
आठवून सांगतो, ह्याला विचारतो मग सांगतो.
का नालाय का तू डायरेक्ट कृती करून धावणार आहे?
पलीकडे तोंड कारण काय करतोय तो?
काय काय कोण आहे?
काय हे तो तुमच्या नालायकाच्या नादाला लागून जमायचं नाही. आणि तुम्ही, मी काय सांगतोय तुमच्या लक्षात येणार नाही.
बरं काय झाले आता बघू
हे पहा,
अरे हे पण म्हणजे ऐक,
तेच ऐकतो की.
राणी सरकारनं बोलावून घ्या.
तुम्ही जाताय का आम्ही जाऊ? होय, तुम्ही जाताय का मी जाऊ?
सांगतो की सांगतो की,
हे पहा, तुम्ही दोघं पाहण्यासाठी आहात आणि दोघं पाहण्यासाठी असताना दोघांपैकी कुणी जायचं तो विचार तुम्ही करा आणि ताबडतोब त्यांना बोलावून घ्या.
होय होय होय. का तुम्ही जाणार आहे? तुम्ही जाणार आहे का मी जाऊ?
बघूया, सांगतो की.
नाही पुन्हा आणि मला म्हणताला मी जाणार होतो, तो कशाला गेलास?
ए ए मी काय म्हणतो, आता तुम्हाला थोडं सांगतो जरा. एक गधीच्या ही शिवी कोणाला कोणी दिली होती?
काय झाले
एक गधीच्या
आता? काय कोण कोणाला बी देतोय की हो?
तसं नाही, पुराणातील तुला एक दाखला सांगतो.
हा हा
दुर्योधन फार दुष्ट होता
बर बर बर.
आणि दुर्योधन सारखा विदुराला म्हणायचा, या दाशीपुत्र, या दाशीपुत्र, या शब्दाला कंटाळले होते विदुर.
हा हा बर.
आणि हाच प्रश्न त्यांनी श्रीकृष्णाला म्हणले, भगवंता मला दुर्योधन सारखा म्हणतोय ए दाशीपुत्रा, ए दाशीपुत्रा, ए दाशीपुत्रा म्हटलं थोडा मला
हा
राग येतोय, काय करावं तरी काय.
बर बर बर.
तर म्हणले तो असं कर, तो परत म्हणला ना दाशीपुत्र या, की त्याला म्हणायचंय गधीच्या. कार बोलतोय तो असा गधीच्या म्हणजे गाढवीच्या, गाढवीच्या असा अर्थ,
गदीच्या. हा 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 हा.
गदीच्या म्हण गदीच्या काय
गाढवीच्या.
गदीच्या म्हणजे गाडवीच्या.
गदीच्या का कधीच्या?
गपची.
अरे गधा म्हणजे गाढव आणि गधी म्हणजे गाढवीन. ए गाढवीच्या हे तू बोलायचं, याचं उत्तर तुम्हाला माहित आहे का रे?
कोणाला? आम्हाला?
हा
आणि मग इथं काकडे काप कापके कापड घालून सांगतोय.
हा काय झालं होतं, तुमच्या धृतराष्ट्र होता, धृतराष्ट्र
बर बर बर.
दुर्योधनाचा बाप, तो आंधळा होता.
हा हा हा. बर.
त्याच्या बायकोचं नाव काय?
त्याच्या बायकोचं नाव भाग्यश्री.
ए भाग्यश्री
त्याच्या बायकोचं नाव काय?
अरे आमच्या दुर्वाच्या बायकोचं नाव भाग्यश्रीच आहे.
तीनाच लग्न होती, ती प्रश्न विचारतात.
धृतराष्ट्राच्या बायकोचं नाव मंदोदरी.
मंदोदरी.
हा, मंदोदरीचं माहेर कोणतं?
बर, मंदोदरी
हा
धूर्त राष्ट्राची बायको मंदोदरी आहे.
काय चाल?
अहो हे मंदोदरी रावणाच्या बायकोचं नाव आहे.
रावणाच्या बायकोचं नाव
हा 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 बरोबर, सॉरी, बरोबर. हे पहा, रावणाच्या बायकोचं नाव मंदोदरी, मंदोदरी बरोबर आहे.
रावणाच्या बायकोचं नाव मंदोदरी. हा हा
होते भावनेच्या बरोबर होते, माफ करा. रावणाच्या बायकोचं नाव मंदोदरी, तिचं माहेर कोणतं
रावणाच हे मंदोदरी
माहित नाही.
मंदोदरीच्या मंदोदरीच.
इकडची कुठली शेगावकडची दिसते म्हणून.
अरे गावकडची नाव ना आलाय काय? पाण्याच्या डोहातच ती राहते. अहो मग मला आम्हाला एवढं माहित आहे.
अरे अफगाणिस्तान.
बर बर बर.
आणि अफगाणिस्तानचं लग्न झालं, तिचं लग्न होत नव्हतं. तिचं अगोदर लग्न झाल्यानंतर कंच्या पद्धतीने झालं हे कृष्णाला माहीत होतं आणि सांगितलं होतं.
हा बर.
हे बघा, तुम्हाला तो म्हणला ना, हे
गाडवीच्या.
गाढवीच्या त्यावेळीचा शब्द आहे तो.
हा
मला तुम्ही सांगा, ताबडतोब राणी सरकारला बोलून कोण घेतंय ते पहा.
घेतो आम्ही बोलू.
का जाणार आहे तुम्ही?
मला म्हणतोय, मला मला म्हणतोय.
ताबडतोब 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 बोलून घे.
हे काय मी जातो.
जाऊन तू गेला का?
तुला का मार खायची तलप आहे का तुझ्या आईनं मला मारायला लागली.
काय झालं?
ओय साहेब, आई साहेब या या.
ओ साहेब आहे आल्या का साहेब?
त्याने बी ओळखलंय रे गिदोळा का बोलवलंय.
त्यांच्या ध्यानात येते ह्या टायमाला.
हा महाराजांनी बोलवलंय.
मी काय ओळखले?
आता एवढं नानगाय तुम्हाला ओळखाय ना, उन्हाचं का बोलवलं असं?
रे काय म्हणतोयस काय?
बरं उन्हाच्या हारमोळ टळते तिकडे माणसं नसते, ते का बोलवते एवढं कळलं नाही.
ए शाण्या, माणसं नसतात ते नसतात म्हणजे काय?
हा
कालवा त्यांचा तुमच्या कानापर्यंत येऊ नये अशी माणसं नसते.
बरे बरे, काहीतरी महत्वाचं काम असेल
हा महत्वाचं काम आहे,
ध्यान झाले हो.
काय तर सांगायचं.
असं.
हो
आम्हाला बोलवले,
होय
हो हो हे सांग
मी आले म्हणून सांगा.
हे सांगतो तू सांग.
का. मी आल्या.
अजून चार कॅस राहिले की रे.
मिशा उपटून सांगतोस मी आले.
आई साहेब आनंदात हसून म्हणायला लागले त्या, मी आल्या सांगता मी
अरे मग गाढवा मिशा उपटून सांगतोस का काय मला तू?
मी बी तसंच अदबगार म्हणायला गेलो.
तुम्ही बसा, मी का विचार तुम्ही घाल तिकडे. तुझ्यामुळे मी मार खायला लागलो अवलादे.
हो
आय
आई कुठं आहे बाबा? चौताळून येईल आई कुठं?
अरे आपल्या आई साहेबच आहे ते.
अरे काय बोलताय तुम्ही?
मला सांगा ती अवलाद शानी नव ही ही अवलाद.
कोण औलाद? हा
तुम्ही काय म्हणताय आतली?
ए
ते नव, ह्याला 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 म्हणतोय मी. काय सांगू? आई साहेब आलेत म्हणून सांग.
हा,
तुझी घाल तू इकडे हो. ए राजाराम,
राजाराम कोण? कोण राजाराम?
अहो त्या आई साहेबांनी सांगायला गेलं ते ध्यानात ठेवाय ना, आता राजारामच म्हणले द्यायला.
राजाराम कोण?
अहो आतलं भ्या बाहेरचं भ्या. राजाराम आमचा चुलता होता सोडा, त्याचं काय नाही,
मग चुलत्याच इथं काय काम आहे?
त्याचं ध्यान होतंय मला सारखं.
बर, काय करतो तो?
ते काय नाही चमडी घेत होता.
काय चमडी? चमडी कसली चमडी घेत होता?
अहो शेरडाचे मेंढ
हराम खोरा, तुला चुलता मी नाही, महाराज आहे मी. राजाराम कोण म्हणतोय तू?
महाराज म्हणाय ती राजाराम म्हणलोया.
हा, का आलास?
आय आली की
कुणाची?
आमची.
हा
त्यांनी सांगितले आईसाहेब आलेत पण बाहेर बसले.
हा
अयो
हे हे पहा, आपल्या दरबारात तो नियम आहे,
काय काय हो?
आपण बाहेर बसलेल्या स्त्रीला आत घेत नाही. आणि त्या बाईंना म्हणावं म्हणजे राणी सरकार आहेत ना, नंतर पाच दिवसानं तुम्ही या आंघोळ झाल्यानंतर.
हा. आव तुमचा गैरसमज झालाय महाराज, तशा बाहेर नाही, आईसाहेब आलेत पण दरवाजाच्या बाहेर बसले.
हा
हे तुमच्या कामाचा घोटाळा होत नाही.
जी तुम्हाला विषय बोलायचा आहे ते काय आईसाहेब परत जात नाही, त्या ते काय घोटाळा होत नाही तुमचा.
ते बोलू आतमध्ये.
जावा आईसाहेब गावा गेले,
अरे तुम्हीच काय बडबडत बसलाय त्यांच्याशी?
तयारच आहे जावा.
कशाला?
महाराज तयार आहे, तुमची वाट बघायला लागले.
हा हा जाते.
जाऊ दे.
बघ ह्याला जोडा म्हणायचं. अरे वा,
कशी दिसते ती बघ.
बघ ह्याला जोडा म्हणायचं.
काय रे, आमची जोडी कशी दिसत आहे?
अरे बघ जोडा म्हणजे जोडाच आहे यायला.
एक नंबर, एक नंबर. काय रे?
सावळ्याच्या होरलानं घडवल्यावानी.
काय बोलतोय?
सावळाच्या हॉलाने घडवले का तुम्हाला पायतान का?
अरे जोडा आणि जोडी काय फरक आहे का नाही?
आयला मी जोडाच म्हणलो.
अरे जुडी जुडी नाही का काय तर बोलतोय.
जोडी काय रे, आमच्या दोघांची जोडी कशी दिसत आहे?
कशी?
तिने राम आणि मी सीता.
वा वा वा. माझा जोडीदार हनुमान. ती सूर्य गिळतील अडकून मरची. बघा प्रभू रामचंद्र, सीता माता, माझा जोडीदार हनुमान आणि मी राजा रावण.
मी सीता.
राजा रावण, रावणानं काय केलं होतं?
काय केलं तो?
सीतेला उचलून नेली होती.
अरे जायला, आता ही सीता मला एकट्याला उचलेल का?
जेसीबी मागवती, जेसीबी.
तसं नव, मी काय म्हणणार होते तुम्ही ऐकूनच घेणार.
बंद करा ही भाषा.
राजा रावण मी पाहिला नाही असं म्हणणार आहे मी.
अरे मग अशी झक मार की.
आणि आमच्या दोघांची जोडी कशी दिसत आहे?
कशी?
तिने चंद्र आणि मी बाई चांदणी.
चंद्र आणि मी काळा ढग.
काय मार.
थांबू नका इथं, इथं थांबायचं नाही, चालते व्हायचं कडं.
महाराज जाऊ.
आम्ही जाऊ का मग?
हा हा
नाही जाऊ ना तुम्ही.
दार लावून जाऊ का?
का रे?
बर
अर्धा आडामध्ये कुत्री शिरतेली माझी.
ये अरे हा दरबार आहे, ह्या दरबाराला एक दार आहे का?
ठीक आहे, ठीक आहे, काय तर बोलतोय.
हो बसाय खाली.
आम्ही जाऊ का?
या.
लाईट
लाईटीचं काय काढलं?
अरे वीज बिल लई यायला लागले अलीकडे.
लाईट बिल भरणार मी आहे,
भरणार तर मग लई जळतं येईल तुम्हाला.
जा तुम्ही.
तुम्ही उशीर बोलत बसणार, लाईट किती जळत झाले.
काम झालं तुमचं? जाऊ. काय महाराज?